साक्षीताई, हाय साक्षीताई, आवाज नेटवर्क इश्यू नाही ना साक्षीताई? आता आवाज येतोय ना व्यवस्थित? नेटवर्क इश्यू नाही आहे ना साक्षीताई? फक्त मला सांगा. दादा, झाले का जेवण? नाही, जेवण करायचंय दादा. दमले आज काम करून. म्हटलं थोड्या वेळ लावायला आलं तर थोडं बरं वाटेल. तुमच्या सर्वांशी बोलून थकवा निघून जाईल. तात्या भाऊ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आवाज येतोय ना तात्या भाऊ दादा? नेटवर्क इश्यू नाही आहे ना? फक्त ते सांगा, कारण गावाकडे आहे ना, त्यामुळे नेटवर्क इश्यू आहे, बाकी काही नाही. लाईव्हला लाईक करा ना साक्षीताई, तात्या भाऊ दादा, सुधीर दादा, लाईव्हला लाईक करा ना पटपट. असं का करता? साक्षीताई उद्या बारामतीला येणार. ओके ओके, ठीक आहे. ये खाली इकडे आसू पवारवाडीला आले तर साक्षीताई, मला नाही येता येणार उद्याचे दिवस तरी. उद्या आणि रविवारी काम आहे. साक्षीताई आली तर ये घरी मग. तात्या भाऊ दादा, विशाखाताई नमस्कार. नमस्कार तात्या भाऊ दादा, झालं का जेवण? कसे तुम्ही? तात्या भाऊ दादा, कसे तुम्ही? तात्या भाऊ दादा, काय ताई तुम्ही कधी लाईव्ह घेताय? आम्ही तुमची वाट पाहून पाहून डोळे झोपायला लागले. <laughs> दादा काय करू, कापूस असते हो, कापूस उरकत नाहीये, बाकी काहीच नाहीये तात्या भाऊ दादा. आम्हाला पण तुमच्या लाईव्हला यायला मिळत नाहीये. सकाळी आवरते घरचं वगैरे सगळं आणि मग लगेच जायचं शेतामध्ये. शेतामध्ये लाईव्ह घेते, त्याच्यामुळे नाहीच टाइमच नाही. आज तर व्हिडिओ पण टाकायला झालं नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला लाईव्ह घ्यावी. नाही तर मी आता खरं तर रुपेश दादांच्या लाईव्हला असते, पण खूप डाऊन चॅनल झाला ना आजचा, त्याच्यामुळे म्हणलं थोड्या वेळ घ्यावी लाईव्ह. तुम्ही कसे आहेत ताई? वहिनी कसे आहेत? आपल्या झाला वहिनींचा आवाज ऐकला नाही मी. तात्या भाऊ दादा, तात्या भाऊ दादा, साक्षी ताई नमस्कार. वसंत दादा, हाय वसंत दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती वसंत दादा. मला वाटतंय तात्या भाऊ दादांनी लाईक केला असणार आहे लाईव्हला. साक्षी ताई करा ना लाईव्हला लाईक. वसंत दादा लाईव्हला लाईक करा. तात्या भाऊ दादा, तब्येत फार डाऊन केली तुम्ही. चालायचं तात्या भाऊ दादा आता. शेतकरी म्हणल्यावर कसं असतं तात्या भाऊ दादा, तुम्हाला काय जास्त सांगायची गरज नाहीये.
त्या थोडी डाऊन होणारच तब्येत. तशी पण जास्त झाली होती. व्हिडिओमध्ये एवढं काय छान वाटत होती. आता येईल त्या व्हिडिओमध्ये बघा मग. राणीताई आहेत का ह्या? आहे आहे. राणीताई आहेत का? तात्या भाऊ दादा, जेवण करता का नाही तुम्ही? करते की जेवण. तात्या भाऊ दादा, कशा आहेत वहिनी, कशा आहेत? राणीताई, दाजी आहेत ग. अच्छा अच्छा. दाजी नमस्कार, कसे आहेत तुम्ही दाजी? तात्या भाऊ दादा, राणीताई नमस्कार नमस्कार. बोलतायत ते तात्या भाऊ दादा. तात्या भाऊ दादा म्हणतात लाईक केले, धन्यवाद. म्हणजे साक्षीताईंनी केले ते तर लाईव्हला लाईक. तात्या भाऊ दादा म्हणतात लय काळजी करताय काय तुम्ही? कोणाची कोणाची काळजी करते तात्या भाऊ दादा? दीपाली ताई हाय. हाय विशू हाय. दीपाली ताई, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती दीपाली ताई. लाईव्हला लाईक करा. दीपाली ताई, तुम्ही पण व्हिडिओ टाकत नाही या. कंटिन्यू करा की चॅनल चालेल तुमचा. कशात तुम्ही? झाली वाटतं सुट्टी तुमची दीपाली ताई. जेवण झालं का तुमचं? लाईव्हला लाईक करा दीपाली ताई. तात्या भाऊ दादा, काळजी करू नका हो. मिस सरिता, सरिता ताई, राधे राधे ताई. सरिता ताई म्हणतात तात्या भाऊ राधे राधे. सरिता ताई, झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही सरिता ताई? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं सरिता ताई. संदीप दादा जयशंकर. नमस्कार संदीप दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती संदीप दादा तुमचे. तात्या भाऊ दादा, काळजी करायची नाही, 3 टाइम जेवण करायचं, नो टेन्शनमध्ये राहायचं. तात्या भाऊ दादा, तेवढं तरी बरं आहे, जेवण तर करावंच लागणार आहे. नाहीतर आपल्या जीवाला काय झालं, आपण मेले, आपल्या आईवडिलांना कोण आहे? संदीप दादा ताई नमस्ते. नमस्ते संदीप दादा. संदीप दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. रामदास दादा बाय बाय. का बरं बाय बाय? रागवले का काय रामदास दादा? असं कुठं असतं व्हय? हाय हाय बोलायचं ठेवून बाय बाय बोलताय. राणीताई जाऊ नक्की ग, जाऊ नक्की ग. कुठे कुठे राणीताई?
तात्या भाऊ दादा म्हणतात सरिता ताई नमस्कार. नमस्कार. रामदास दादा म्हणतात हाय का बाय? Okay, bye bye. Sandeep दादा, जेवण झालं आहे का ताई? नाही जेवण झालं, करायचंय जेवण. मिस सरिता ताई नमस्कार. संदीप दादा, सरिता ताई स्वागत आहे तुमचा लाईव्हला. झालं का जेवण तुमचं सरिता ताई? कुठून बोलताय तुम्ही सरिता ताई? तात्या भाऊ दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करा पटापटा सर्वांनी. चला. शिवदादा नमस्कार. आप सभी यात्रियों को, यात्रियों को यात्राच भरवली बाबा आता तर. शिवदादांनी तर यात्राच भरवली, काय खरं नाही शिवदादा. संदीप दादा, तात्या दादा नमस्ते. नमस्ते. शिवदादा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. शिवदादा म्हणतात 4 लाईक डन. धन्यवाद शिवदादा. संदीप दादा म्हणतात सरिता ताई नमस्ते. शिवदादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. शिवदादा म्हणतात तात्यासाहेब नमस्कार. संदीप दादा म्हणतात शिवदादा जय शंकर जय शिवराय. शिवदादा म्हणतात आता मटण खाल्ले आहे त्यामुळे देवचे नाव नाही. <laughs> ठीक आहे शिवदादा, ठीक आहे. मी सरिता ताई लाईक केले, धन्यवाद सरिता ताई. तात्या भाऊ दादा, शिवदादा नमस्कार. संदीप दादा म्हणतात नमस्कार सर्वांना. तात्या भाऊ दादा म्हणतात सर्वांनी ताईला सपोर्ट करा. खूप मस्त तात्या भाऊ दादा, धन्यवाद. आभारी आहे खूप मनापासून तुमच्या सर्वांची. तात्या भाऊ दादा, गरीबाला नाही हो कोण मदत करणार, श्रीमंताला लय करत्याल. तात्या भाऊ दादा म्हणतात ताई खूप गरीब आहे. <laughs> मनाने श्रीमंत आहे हा, पण मी मनाने लय श्रीमंत आहे. संदीप दादा म्हणतात बाजूला होय. बाजूला होय म्हणजे? कुणाला बाजूला करता आता संदीप दादा? बरं वाटतंय का संदीप दादा? गेलते का तुम्ही दवाखान्यामध्ये? तब्येत कशी आहे तुमची? तात्या भाऊ दादा, वहिनीने काय जेवायला बनवले? संदीप दादा म्हणतात वर बघ. तीनच लाईक आहेत, चार होते, एक कमी केला कोणीतरी. खाऊन घेतला, खाऊन घेतला. राणीताई, ताई दोन्ही पण लाईव्ह सांगा चालू झाल्या, काय करू आता? रुपेश दादांची पण आहे चालू. रुपेश दादांच्या लाईव्हला जावा राणीताई, जावा. मी जर थोडीशी थकले ना, बोर झाले ना, म्हणून लाईव्ह घेतली. रुपेश दादांच्या लाईव्हला जावा. संदीप दादा दवाखान्यात जाऊन आलो. Okay okay. काय बोलले डॉक्टर मग?
तात्या बोला पटपट. काय काय कोणत्या बागेत संदीप दादा? कोणती बाग आता? त्या वरच्या वय ह्या का? कुठं? मंदिरात होय. काय? आणि ढोल वाजवाय कोण आहे? आ? नुसते हलगे होय. संदीप दादा, टेन्शन नका घेऊ पण तुमच्यासारखे लोक असल्यावरती कशाला टेन्शन घ्यायचंय संदीप दादा. संदीप दादा म्हणतात हो अच्छा. कपडे ठेवायला केलेले. ते कपडे ठेवायला केलेले. संदीप दादा पडेल डोकेवर, नाही पडणार. संदीप दादा म्हणतात जय शंकर जय शंकर. काय म्हणतात तात्या भाऊ दादा? संदीप दादा कॅरेट आहे ते डोक्यावर. हा कॅरेट आहे. संदीप दादा काय मेनू? मेनू आहे काय नाही, आपलं साधं सिंपल. राणीताई साधा सिंपल कसला असतो मेनू? राणीताई तुम्ही रुपेश दादांच्या लाईव्हला जावा. रुपेश दादा माझ्यावर रागवतील, मी लाईव्ह घेतली त्याच्यामुळे रागवतील बहुतेक माझ्यावर. तुम्ही जावा रुपेश दादांच्या लाईव्हला, ऐका माझं, नाहीतर मग मी तरी लाईव्ह बंद करते. संदीप दादा अगं माझ्या थैलीत काय भरून ते परंतु डोक्यावर तुझ्या पडेल का?
कपडे आहेत त्याच्यामध्ये, नाही पडणार लय आतमध्ये ते. राणीताई साधा सिंपल मेनू म्हणजे आपलं भात आमटी असं. राणीताई शुभम दादा कुठे गेला? रुपेश दादांच्या लाईव्हला. संदीप दादा जयशंकर. तात्या भाऊ दादा काय कार्यक्रम आहे मंदिरामध्ये? <laughs> गाण्याचा येतं का? येतात का तुम्हाला तात्या भाऊ दादा? संदीप दादा जयशंकर. राणीताई त्यांना सांगितलं हे दोन्हीकडे पण कमेंट करते मी. अहो कशाला सांगून आला हाय का म्हणजे अवघडच आहे बाबा, आता काय खरं नाही माझं. तात्या भाऊ दादा गाण्याचा कार्यक्रम आहे का मंदिरामध्ये? हो, त्यामुळे ते सांगू शकतात. वाढाव्याचं करता राव राणीताई तुम्ही. संदीप दादा कोण? रुपेश दादा, रुपे आणि बबली. तात्या भाऊ दादा राणीताई जेवण झालं का? आज मी लाईव्ह घेणार नाही बरं का. का नाही घेणार तात्या भाऊ दादा? राणीताई नको लाईव्ह बंद कर, असू दे चालू, तिकडे आहे मी. अरे पण कशाला म्हणली माझी लाईव्ह चालू आहे म्हणून? मी 2 मिनिटं आपलं अशी आलेली ही व्हायला. संदीप दादा जयशंकर. करू का बंद? चला आपण मग तिकडे जाऊ. सांगा मला बंद करायचं का? तात्या भाऊ दादा आज माझं खूप डोकं दुखत आहे. अच्छा, काम केलं उन्हामध्ये त्यामुळे तात्या भाऊ दादा डोकं दुखत असेल. संदीप दादा जयशंकर. आनंदीताई लाईक डन. धन्यवाद आनंदीताई. सबस्क्राईब केले तुम्ही आनंदीताई? कमेंट करा की माझ्या एका व्हिडिओला. आनंदीताई माझ्या एका व्हिडिओला कमेंट करा. संदीप दादा गाणे नाही येत, मग वाजवा येतं का? संदीप दादा जयशंकर जयशंकर. संदीप दादा काय बंद, लाईव्ह बंद करू का? रुपेश दादांच्या लाईव्हला जाणार नसतील राणीताई तर. संदीप दादा म्हणतात जयशंकर. आता तर कोणच दिसणार नाही वरती.
तात्या भाऊ दादा म्हणतात हो. काय हो, मला कळना काय हो? उन्हात काम केल्यामुळे डोकं दुखतंय. अच्छा अच्छा. काय शेतामध्ये आता तात्या भाऊ दादा? तात्या भाऊ दादा म्हणतात काळूबाईची गाणी, तुळजापूरची सर्व देवीची गाणी मला येतात. मग या या मग आज तुम्ही. मग म्हणून दाखवा बरं एक कुठलं येत ती. संदीप दादा, जायचं असेल तर जा, मला काय आहे. मी राणीताईंना बोलत होते हो संदीप दादा, अंगावरती कशाला ओढून घेताय तुम्ही? संदीप दादा म्हणता जय शंकर जय शंकर संदीप दादा. संदीप दादा म्हणता जय शंकर जय शंकर, सपोर्टिंग कमेंट करतात संदीप दादा. संदीप दादा, किती वॉच टाइम झाला तुमचा? तात्या भाऊ दादा, आम्हाला काय विचारता, तुमच्या मनावर आहे, आम्हाला काय काम नाही का? कशाचं लाईव्ह बंद करायचं का? अहो राणी ताई इथं लाईव्हला येतात ना, रुपेश दादांच्या लाईव्हला नाही ना गेले, म्हणून मी तुम्हाला बोलते, म्हणजे त्यांना बोलते व. तुम्हाला लय काम आहेत माहिती आहे मला. तुम्ही लाईव्ह सुद्धा काम करत करत घेता माहिती आहे मला तात्या भाऊ दादा. संदीप दादा, तात्या दादा जेवण झालं आहे का? राणी ताई, ताई लाईव्ह चालू ठेव ग, मी आहे थोडी थोडी कमेंट करते. ठीक आहे संदीप दादा, जयशंकर सपोर्टिंग कमेंट करतात. राणी ताई म्हणतात लाईक करा, सपोर्ट करा आपल्या ताईला सगळ्यांनी. तात्या भाऊ दादा म्हणतात हो संदीप दादा जेवण झाले. संदीप दादा म्हणतात मी लाईव्ह नाही घेत. मध्ये मध्ये घेत होता ना संदीप दादा. राणीताई म्हणतात जय विठ्ठल हरी विठ्ठल जय विठ्ठल. अजित दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद अजित दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती अजित दादा. संदीप दादा जाऊ शकता ताई, नमस्कार. कोणाला लावता? मला नाही जायचं. राणीताई, तात्या भाऊ दादा काय झालं? तात्या भाऊ दादा म्हणतात आळस नको देऊ. मी नाही देते आळस. एक मिनिट. पौर्णिमा येतं मंदिर पण बघा आमचं छोटंसं असं मंदिर आहे.
विजायला लागली ती. थोडस बसायला जागा द्या आम्हाला. अगं बाई. म्हणा आहे राजा उदे उदे सदानंद उदे उदे बोल बोल माता की. तात्या दादा म्हणा गाणं आता. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जय शंकर जय शंकर. अजित दादा जय श्रीराम जय शंकर जय शंकर. संदीप दादा म्हणतात जय शंकर, सपोर्टिंग कमेंट करतात. अजित दादा, अजित दादा थोडा वेळ टाइम द्या आता मला. तात्या भाऊ दादा आळस द्यायचा असेल तर जागा नेला. <laughs> बर बर. संदीप दादा, अजित दादा नमस्ते. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई काही बोल आता, दादा येतील, लाईव्ह संपली आहे. अरे बापरे, 9ला संपती. संदीप दादा खूप छान आहे, धन्यवाद. तात्या भाऊ दादा या माझ्या लाईव्हला उद्या सकाळ म्हणून दाखवतो. ठीक आहे तात्या भाऊ दादा. हां, टायमिंग 8चं आहे ना तुमचं तात्या भाऊ दादा? राणीताई एक गाणं होऊन जाऊ द्या हो तात्या भाऊ दादा. मग काय. साक्षीताई, ताई लाईव्ह नाही येतो, कामात आहे ग साक्षीताई, त्याच्यामुळे नाही येते. सकाळी आली होती तरी. अजित दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. तरी मला वाटलंच होतं इथं काय आपल्याला जागा नसणार आहे. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर शंकर. तात्या भाऊ दादा राणीताई गाण्याला जायला टाइम झाला आहे. हा, 9 वाजले ना. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. राणीताई म्हणतात बोल ग. झाली का लाईव्ह? अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. राणीताई कुठे गाण्याला? काय माहीत आता कुठं जायचंय तात्या भाऊ दादांना. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. काय दोघांची लगेचच कमेंट पडती. योग योग. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात गाणं. तात्या भाऊ दादा तुमची लाईव्ह चालू होती म्हणून मी लाईव्ह घेतली नाही. करू का बंद तात्या भाऊ दादा? लगेच लगेच करते बंद.
तसं काय नाही माझं, खरंच करते बंद. मी थोड्या वेळ आले होते फ्री होण्यासाठी, कारण बोर झालं तर ना, दिवसभर मोबाईल नाही हातात शेतामध्ये, म्हणून आले. बाकी काय नाही. मला पण नाही आवडत असं कोणाची लाईव्ह असल्यावरती यायला. मी फर्स्ट टाइमच असं केलं, हे तुम्हाला पण माहिती आहे तात्या भाऊ दादा. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. आनंदीताई हाय हाय. आनंदीताई, कशात तुम्ही? संदीप दादा जयशंकर. आनंदीताई लाईव्ह काऊन बंद होते? नाही होत आनंदीताई, लाईव्ह बंद नाही होते. कमेंट करा ना माझ्या एका व्हिडिओला. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात सकाळी 10 10 लाईव्ह घेणार, या यायचं नक्की 10 वाजता. बापरे, उद्या तर बायका येणार आहेत, त्याच्यामुळे नाही सांगू शकत, प्रयत्न करेन मी. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा नंतर घ्या ना तुम्ही लाईव्ह, म्हणजे लवकर घेतली तर बरं होईल, थोडा टाइम तरी काढून येता येईल. राणीताई म्हणतात अयो, काय अयो राणीताई, काय झालं? संदीप दादा जयशंकर जयशंकर. तात्या भाऊ दादा, अजित दादा नमस्कार. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई म्हणतात आज आपला इंजिनियरचा मुलगा कुठे गेला? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर. संदीप दादा जयशंकर. संदीप दादा जयशंकर. अजित दादा म्हणतात तात्या भाऊ नमस्कार. संदीप दादा म्हणतात जयशंकर. तात्या भाऊ दादा म्हणतात तुळजापूरची परडे आहे का? हो. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर. संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर. तुम्ही तर माझ्याकडून जपच करून घेणार आहे. <laughs> तुम्ही दोघं माझ्याकडून जप करून घेणार आहे. राणीताई, ताई तुम्हाला मुलगी आहे का? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. तात्या भाऊ दादा, तू सत्वाची असेल तर कृपा करावी माझ्यावर. आई धावून ये लवकर, का ग बसली डोंगरावर. खूप मस्त, खूप मस्त तात्या भाऊ दादा. संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर. संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. तात्या भाऊ दादा, अंबिका येऊ करावळात घेऊन आलो वटी खानाचं ताट. अरे अरे, येतात येतात तात्या भाऊ नाही येतात. राणीताई. संदीप दादा जयशंकर. राणीताई का ग बसली डोंगरावर? हो ना दादा, असंच आहे ना? <laughs> संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई म्हणतात संदीप दादा नमस्कार. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात राणीताई नमस्ते. तात्याभाऊ दादा म्हणतात तुळजापूरला जाईन ग, देवीला डोळ्यांनी पाहीन ग, अंबिका येऊ का रावळात, घेऊन आली वटी खानाचं ताट. खूप मस्त तात्याभाऊ दादा. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जय शंकर. <laughs> राणीताई बाई. <laughs> हा, संदीप दादा अजित दादा मला लय सपोर्ट करतात राणीताई, तुम्हाला माहित नाही अजून, आत्ताशी तर तुम्हाला कळणार आहे. शंकर दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई जप करून मला भूक लागली आहे जेवायला. <laughs> अजून अर्धा तास थांबा, जेवाय कोणी मागायचं नाही, जप चालू ठेवा. माझ्या मुखातून निघतंय ना नामस्मरण, ते तुमच्या कानापर्यंत येणार आहे. आणि हे पुण्य फक्त मला एकटीला नाही लागणार, ह्या दोघांना पण मिळणार आहे आणि ऐकणाऱ्यांना पण मिळणार आहे. माझी फर्स्ट टाइम अशी लाईव्ह झालेली आहे जी जप, खरंच भाग्यवान आहे मी. संदीप दादा जयशंकर, संदीप दादा जयशंकर, संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर. राणीताई हो ना, येतात की भाऊ कोणाचे आहे शेवटी. हा विषय आहे का? संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर, संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर जयशंकर. संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर, संदीप दादा जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर. रात्रीची सुद्धा अशी चावळू नाही म्हणजे झालं. संदीप दादा जयशंकर आणि अजित दादा श्रीराम जय. अयो मग तर काय व्हायचंय. पटेरनजी हॅलो, हॅलो जी, हॅलो. लाईव्हला लाईक करा. कुठून बोलताय? नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम.
पठरनजी, झालं का जेवण? संदीप दादा, अजित दादा, जेवण झालं आहे का? संदीप दादा म्हणतात आहे. दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर जय शंकर जय शंकर. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. काय खरं नाही दोन भावाची जोडी. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. आज काही दोघ करणार. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. सत्यजित दादा, विशाखाताई जय भीम. सत्यजित दादा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सत्यजित दादा, झालं का जेवण? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा. सत्यजित दादा, कसे आहेत तुम्ही? संदीप दादा जय शंकर. आणि ताई अयो मी <laughs> कर सपोर्टिंग कमेंट. सकाळी म्हणत होती ना माझ्या बहिणीला सगळे सपोर्ट करा, आता कर तू सपोर्टिंग कमेंट लॉंगवाले. चल. संदीप दादा जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई हसू नको, सपोर्टिंग कमेंट कर. चल. सत्यजित दादा, संदीप दादा नमस्कार. कोंबडा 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 सुकायला लागला. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई कोंबडा, कोंबडी गावली नाही म्हणून कोंबडा सुचायला लागला. सत्यजित दादा म्हणतात राणीताई नमस्कार. संदीप दादा म्हणतात सत्यजित दादा नमस्कार. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा म्हणतात जय शंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. राणीताई म्हणतात गावरान कोंबडा. हा, त्या दिवशी गावरान कोंबडी गावली नाही ना, म्हणून आता गावरान कोंबडा मागतात. कोकोक केलेला. संदीप दादा जय शंकर जय शंकर. शिवाजी दादा, उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर नियंत्रण ठेवा. माहिती जास्त नसेल तर शब्दावर नियंत्रण ठेवा. खरं महत्त्वाचं म्हटलं तर गरुडासारखी उंच झेप घ्यायची असेल तर आधी कावळ्याची संगत सोडा. नमस्कार दिलसे. बरोबर आहे. एक.